नमस्कार, मी Dr.Milind Indurkar आपल्यासमोर राक्षसबाबा माझी स्वरचित कविता आपल्यासमोर प्रस्तुत करतो आहे. कवितेचं शीर्षक आहे राक्षसबाबा. एका जंगलात होता निडरसा राक्षस. एका जंगलात होता निडरसा राक्षस. जंगलात मिरवीत होता राजा राक्षस. जंगलात मिरवीत होता राजा राक्षस. त्याच्या जीवनात आली सुंदरशी राणी. त्याच्या जीवनात आली सुंदरशी राणी. निडरशा काळजात प्रेमांकुरमनी. निडरशा काळजात प्रेमांकुरमनी. दोघे सुखी त्यांच्या जीवनात आली मैना. दोघे सुखी त्यांच्या जीवनात आली मैना. गुड्डी मैना जीव लावी, राक्षसांचा राणा. गुड्डी मैना जीव लावी, राक्षसांचा राणा. गोड गोड बोले धावे, बागडे साजिरी. गोड गोड बोले धावे, बागडे साजिरी. हात कंकणांचे गळी, बोले गोड गाणी. हात कंकणांचे गळी, बोले गोड गाणी. दिस मास जाता जाता उडू लागे मैना. दिस मास जाता जाता उडू लागे मैना. काळजात चिंता भारी, राक्षसाचे मना. काळजात चिंता भारी, राक्षसाचे मना. एके दिनी जंगलात राजपुत्र आला. एके दिनी जंगलात राजपुत्र आला. राक्षसाच्या जीवासी तो घेऊन या गेला. राक्षसाच्या जीवासी तो घेऊन या गेला. राक्षसाचे काळीज ते कासावीस झाले. राक्षसाचे काळीज ते कासावीस झाले. निडर राक्षसे प्राण कंठाशी ते आले. निडर राक्षसे प्राण कंठाशी ते आले. मनवासी बोले घाबरा राक्षस राजा. मनवासी बोले घाबरा राक्षस राजा. माझी चिमुरडी मैना दिसली का रे तुला? माझी चिमुरडी मैना दिसली का रे तुला? निरोप तू देसी माझा. निरोप तू देसी माझा, सुखी रहा मैना. निरोप तू देसी माझा, सुखी रहा मैना. कंठी प्राण आले माझे, करू नको दैना. कंठी प्राण आले माझे, करू नको दैना. कधीतरी ये ग मैने, कानी गोड बोल. कधीतरी ये ग मैने, कानी गोड बोल. राक्षसाच्या गळी घाल हाताचे रिंगण. राक्षसाच्या गळी घाल हाताचे रिंगण. तुझ विण आता बये काहीच सुचेना. तुझ विण आता बये काहीच सुचेना. जिथे तिथे दिसे मज आई माझी मैना. जिथे तिथे दिसे मज आई माझी मैना. तुझ्या विण राक्षस तो राख शख्स झाला. तुझ्या विण राक्षस तो राख शख्स झाला. तुझ्या विणा बाबा आता पुरता रिता झाला. तुझ्या विणा बाबा आता पुरता रिता झाला. तुझ्या विण बाबा आता पुरता रिता झाला. नमस्कार.